आहे. या जगामध्ये जे कर्म आम्ही करतोय, पापरूपी वाईट कर्म असेल, पुण्यरूपी चांगलं कर्म असेल, हे चांगलं कर्म हे वाईट कर्म आतापर्यंत जगात एकाही बहादराला चुकलं नाही. मग तो देव जरी असला त्याला सुद्धा कर्म भोगावं लागलं. कर्म नावाची गोष्ट एवढी प्रबल आहे, आम्हाला जे आमच्या खात्यात पडणार आहे असत्य ते कर्म, दुसऱ्या चरणाचा उत्तरार्ध आहे असत्य ते कर्म, जे आम्ही खोटं नाटक करतोय, चुकीचं करतोय, हे सगळं कर्म आमच्या खात्यामध्ये जशास तसं पडणार आहे. आणि जशास तसं कर्म आमच्या खात्यामध्ये पडलं ना, ते कर्म आम्हाला भोगण्याकरता मिळणार आहे. आम्ही प्रमाण पाहतो, कर्मे दशरथे वियोगी मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीतादेवी. आपली सगळी प्रमाण उलटे सुलटे पाहिजे. आम्ही बदल कधी करतोय? कर्म नावाची गोष्ट प्रबलच आहे. मी इंस्टाग्रामवरती वाक्य टाकलं होतं, जे तरुण बांधव माझे इंस्टाला जॉईन असेल त्याने ऐकलं असेल. असं म्हणतात कर्म नावाची गोष्ट फार भयानक आहे. ऊपर वाले की अदालत में कभी वकालत नहीं होती, ऊपर वाले की अदालत में कभी वकालत नहीं होती, और जब ऊपर वाला सजा सुनाता है तो कभी भी जमानत नहीं होती, कभी भी जमानत नहीं होती. एकदा की परमात्म्यानं कर्म सांगितलंय गड्या, त्या जमानतल्या देखील कोणी तुम्ही कोणताही कोणताही वकील लावला तरी जमानत होणार नाही. कर्म नावाची गोष्ट आहे, कर्माला आम्ही घाबरला पाहिजे. कर्म नावाची गोष्ट प्रबल आहे. कर्मानं देवाला सोडलं नाही, कर्माने संताला सोडलं नाही. आम्ही की झाडकी पत्ते आहोत, कोणाला सोडत नाही महाराज कर्म. म्हणून कर्मानं देवाला एक आपण
तुका म्हणे कर्म रे का कदा न चुके ब्रह्मादिका, तुका म्हणे कर्म रे का, हे तुका म्हणे कर्म रे का, हे तुका म्हणे कर्म रे का कदा चुके ब्रह्मादिका, तुका म्हणे कर्म रे का, तुका म्हणे कर्म रे का,
वा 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 तुका म्हणे कर्मरेखा तेन चुके ब्रह्मादिका, तुका म्हणे ब्रह्मरेख. या जगाच्या पाठीवर कर्म नावाची गोष्ट ब्रह्मादिकांनाही चुकली नाही, ते आम्हाला काय चुकणार आहे. म्हणून तर विश्वाचा मालक आता मला वाटतं एक वर्ष पूर्ण झालंय. एक वर्षानंतर आपण आता त्यांचा इतिहास परत एकदा दोहरण्याचा प्रयत्न करूयात. एक फक्त दोन मिनिटाकडे, तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त तुम्ही कधीही न ऐकलेला भाव तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न, थोडंसं लक्ष द्या. विश्वाचा मालक जो सकाळी राजगादीवर बसणार होता, झालं जाहीर झालं, दशरथ राजानं दवंडी पिटवली, सुनो जी सुनो, कल हमारे अयोध्या के राजा प्रभु राम जी गद्दी पर बैठेंगे, सभी अयोध्या वासियों ने अयोध्या में हाजिर रहना जी. अशी दवंडी पिटवली. कुठं? अयोध्येमध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना? बरं, दवंडी पिटून सुद्धा मला वाटतं सकाळ झाल्यानंतर प्रभुरामजी गादीवर बसले का वनवासाला निघाले? आता वनवासाला का निघाले असेल त्याच्या पाठीमागे सुद्धा कर्म आहे महाराज. म्हणतात ना, कर्म नावाची गोष्ट चुकत नाही. विश्वाचा मालक जो गादीवर बसणार होता राजगादीवर, तो वनवासाला निघतोय. विधना तेरे लेख किसी के समझ ना हैं ओ जन जन के प्रिय राम लखन सिंह वन को जाते, एक राजा के राज दुलारे हो वन वन फिरते मारे मारे, एक राजा के राज दुलारे वन वन फिरते मारे मारे, जग के कष्ट मिटाने वाले कष्ट उठाते हैं. ओ जन जन के प्रिय राम लखन सिंह वन को जाते. या विश्वाच्या मालकालाही कर्म चुकत नाही. काय घडलं असेल या कर्माच्या पाठीमागे? दोन मिनिटं भूमिका माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. अरे जो राजा राज राजगादीवर बसणार होता त्याला वनवासाला का जावं लागलं? त्याच्या पाठीमागे भाव आहे महाराज. दोन मिनिटं सांगतो कथा ऐका. रामायण ग्रंथ लिहिला, रामायण ग्रंथावर टीका झाल्या एकशे सोळा टीका. एकशे सोळा टीकेमध्ये एक कथा अशी आली, आमच्या टीकाकारांनी लिहिलं की प्रभूंना वनवासाला का जावं लागलं, त्याचं कारण आहे. ऐका, विश्वाचा मालक प्रभुराम, त्यांचा जन्म झालेला नव्हता. विश्वाच्या मालकाच्या जन्माच्या अगोदर त्यांचे पिताश्री दशरथ राजे, त्यांचंही लग्न झालेलं नव्हतं. कुणाचं? कुणाचं? दशरथ राजे. हा, ते दशरथ राजे कुवारे असताना, अविवाहित असताना दशरथ राजे एकदा स्वर्गात गेले. कुठे गेले? कुठे गेले? हा, स्वर्गात गेले. आता स्वर्गात दशरथ राजे गेले, स्वर्गात सगळीच देवता होते. तरुण मंडळी, इंद्र, चंद्र, महेंद्र, गजेंद्र, फक्त देवेंद्र आणि नरेंद्र त्यांनी त्यांना वाटलं हे वरती गेलं अतिक्रमण होईल ना, सांगता येत नाही, भरोसाच नाही, तिकडे घेतील ते. <laughs> त्यांनी वाटून घेतलं, बाबा आम्ही वर थांबतो, तुम्ही खाली थांबा, इलाका वाटून घ्यायचा असेल त्याचा. <laughs> चला ऐका, सगळी देवता होते. सगळी देवता असताना त्या स्वर्गामध्ये शनिदेव नावाची देवता, माझ्याकडे लक्ष द्या, कोणती? शनिदेव. असं शनिदेव नावाच्या देवतेच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे. कुणाच्या डोळ्यावर? शनिदेवाच्या. दशरथानं विचारलं, इंद्रा अरे मी नेहमी स्वर्गात येतो, मला असं दृश्य दिसत नाही, कसं? मला आज थोडंसं दृश्य वेगळं दिसतंय. काय दिसतंय? म्हणले शनिदेवाच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे. त्याचं कारण? म्हणले त्याचं कारण तसंच आहे. काय कारण आहे? आजच्या घडीला या वेळेला शिवशंकर महाराज शनिदेवाची दृष्टी ज्या देवतेवर पडेल, ज्या देवतेवर पडेल, ज्या व्यक्तीवर पडेल, त्याला इथे स्वर्गात थांबता येणार नाही, त्याला पतन व्हावं लागेल, त्याला मृत्यूलोकात जावं लागेल, त्याला दुःख भोगावं लागेल. हा, असं थोडी असतं. म्हणले अरे जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत मृत्यू स्वर्गात थांबता येतं, जवळ पुण्याची पावटी सरे तर मग इंद्रपणाची उटी उतरे, जेव्हा पुण्य संपेल तेव्हा आम्ही इंद्रपण सोडू, इंद्रपण सोडू किंवा स्वर्ग सोडू, असं नाही म्हणले. पण आजच्या घडीला नाही. दशरथ राजा ऐकत नाही. दशरथ राजे गेले. दशरथ राजाने शनिदेवाच्या डोळ्यावरची पट्टी, डोळ्याची नीट बस ना बेटा, पिल्लू, आपलं थोडासा विषय आला ना, तू पाला असं बसला माझ्याकडे. हा इकडं आमच्या पप्पा आणि गणपती आणला, झालं तर मी मी बोलतो ना महाराज, आमच्या महाराष्ट्रातील लोक लय टॅलेंटेड आहे. बरं मला वाटतं पप्पानी गणपती आणला बरं होतं भाऊ. हा, महाराष्ट्रातल्या एका बहादर आणि टमाटरला भावाला त्यांना गाणं चेंज केलं, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. मला कोणीतरी इंस्टाला पाठवलं होते, आमच्या पप्पानी टमाटा लावला. बरं अगोदर बरं होतं बरं का, आमच्या पप्पानी गणपती आणला बाबा, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकुमुकू बघतोय, असं होतं ते दादा. पहिल्यांदा असं होतं ते. महाराष्ट्रातल्या एका बहादराने डोकं लावलं माऊली, त्यानं गाणं चेंज केलं, आमच्या पप्पानी टमाटा लावला, तेव्हा भावाला ते टमाटरला नव्वद आणि शंभर कॅरेट जाते एक नंबर. वा रे वा, वाकू वाकू तोडतोय चांगला टमाटे. काय लोक अवघड आहे. मी तर कधी कधी इंस्टाच्या रील्स म्हणून हसतो महाराज एकटाच मी. काय लोक बनवतील महाराष्ट्रात डोकाचं चॅलेंज आहे. मला वाटतं आज कुठेतरी याही जगामध्ये आम्हाला आमच्या लेकरांना या पिढीपासून वाचवणं ही मोठी गोष्ट आहे. चला माझा विषय लांबेल. त्या शनिदेवाच्या डोळ्यावरची पट्टी काढली कुणी? दशरथ राजाने. वा वा बोलल्या, क्या बात आहे, दशरथ राजाने काढली. पट्टी काढल्यानंतर दशरथ राजावर शनिदेवाची दृष्टी पडली. जशी दृष्टी पडली धूपखेडेकर, तसे दशरथ राजे त्या क्षणाला मूर्छित झाले, बेशुद्ध झाले. नुसते बेशुद्ध नाही पडले तर आता त्या स्वर्गातून खाली पडायला लागले, पतन व्हायला लागले. इतक्या वेगाने खाली पडतायत, आता खाली समुद्रात पडेल, जंगलात पडेल, डोंगरात पडेल, कुठे पडेल सांगता येत नाही. परिणाम मरण, मृत्यू. खाली पडले म्हणजे मरण येणार आहे, शंकाच नाही. आकाशातून खाली पडत असताना आकाशामध्ये एक जटायू नावाचा पक्षी फिरत होता. कोणता? जो तुम्ही रामायणात ऐकला ना तो जटायू. आकाशामध्ये पंख त्या ठिकाणी उडवत फिरत होता. त्यानं पाहिलं, अरे एक राजकुमार खाली पडतोय, हा जर खाली पडला तर मरेल, याला वाचवलं पाहिजे. अंतःकरणात परोपकार जागा झाला, दोन पंख आपले स्थिर केले आणि आपल्या स्थिर पंखावर दशरथ राजे आल्हाद त्यानं झेलले. परिणाम धुपखेडकर, दशरथ राजाचे प्राण वाचले. प्राण वाचल्यानंतर दशरथ राजे खाली आले, शुद्धीवर आले. मला कोणी वाचवलं? म्हणले या पक्षाने वाचवलं. हात जोडले, जटायू माझे प्राण वाचवलेस, माझे उपकार उपकार झाला. उपकार फेडण्याकरता मला तू काहीतरी मागून घे. मला काही नकोय बाबा, मला काय लागतंय? नाही मी पशु म्हणले, मला काय लागतंय? नाही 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 नाही, उपकार माझ्यावर झालेला आहे. जुनी लोक उपकार ठेवत नसायची, हा फार मोठा भाव होता त्यांचा, उपकार ठेवत नसायची, ती उपकार परत करायची. मला काहीतरी द्यायचं आहे, काहीतरी मागून घे. जटायू हुशार होता महाराज, ऐका बरं भाव त्याच्यातला, मनातला भाव ऐका. जटायूनं विचार केला, आपण एक पक्षी आहे, बरं आपण मेल्यानंतर आपलं शरीर इकडे तिकडे पडणारच आहे, मग एखादा वाघ येणार आहे, एखादा सिंह येणार आहे, एखादा लांडगा येणार आहे, एखादा कोल्हा त्याला खाऊन घेणार आहे. परिणाम त्या शरीराचा अंत्यविधी व्यवस्थित होणार नाही आणि परत मला या संसार बंधात पडावं लागेल. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरेशेनम या संसारे खल दुस्तारे कृपया पाही पाही मुरारे भज गोविंदम भज गोविंदम. आपण नेहमी ऐकतोय. मला वाटतं या संसार बंधात मला परत पडावं लागेल आणि परत पडल्यानंतर मला परत जन्माला यावं लागेल. माझी आता ती जन्माला येण्याची इच्छा नाही. कोणाला वाटलंय?
जटायू, तुम्ही ऐकता ना सगळे लक्ष देऊन. जटायूला वाटलं माझं मला परत जन्माला यायचं नाही, मला मोक्ष मिळाला पाहिजे. मग मोक्ष कधी मिळेल? ज्या दिवशी माझ्या देहाची अंत्यसंस्काराची क्रिया चांगली होईल त्या दिवशी मला मोक्ष मिळेल. या वाक्यातला भाव ऐका बरं. जो मुलगा आपल्या आईची आणि बापाची अंत्यसंस्काराची क्रिया चांगली करतो त्याला त्या आईबापाला मोक्ष मिळतो, त्यांना सद्गती लाभते. आणि जो मुलगा आपल्या आईबापाची अंत्यसंस्काराची क्रिया चांगली करत नाही त्याला सद्गती लाभत नाही, ते जीव अतृप्त राहतात. माझा तिकडे जायचा विषय नाही. महाराष्ट्रामध्ये असे अनेक मुलं आम्ही पाहतोय ज्या मुलांना आई वडिलांना देण्याकरता सुद्धा वेळ नाही, जिवंत असताना देण्याकरता वेळ नाही, सोडून द्या, मेल्यानंतर सुद्धा अंत्यविधीला वाटून घेणारी मुलं महाराष्ट्रात जन्माला येतात. ही मोठी शोकांतिका. मला तिकडे जायचं नाही, माझ्याकडे थोडा वेळ पण नाही. मला सांगायचं काय, अंत्यविधी शेवटची चांगली झाली पाहिजे. जर होत असेल तर त्या त्या देहाला, त्या जीवात्म्याला त्या देहापासून मुक्ती मिळते, अन्यथा नाही. जटायूला विचार केला, माझ्या देहाची जर शेवटची अंत्येष्टिक्रिया चांगली झाली मला मोक्ष मिळेल. हे दशरथा, जे मागशील ते देशील शंभर टक्के. माझं एक वचन आहे, मला एक मा- मागणी मागायची. काय मागायचं माग ना. तुला होणारा पहिला मुलगा तू मला दत्तक दे. कोण म्हणाल? तुम्ही ऐकताय सगळेजण? तुला होणारा पहिला मुलगा मला दत्तक दे. कोण म्हणाल मावशाहो? जटायू. कुणाला? दशरथ राजाला. दशरथ राजानं विचार केला, काय मागितलं यानं, पण आता नाविलाज आहे, द्यावं तर लागणार आहे, कारण प्राण वाचले ना, प्राण वाचले. तुला मी वचन देतो, मला होणारा पहिला मुलगा मी तुला दत्तक दिला. जा, ज्या दिवशी तुला बातमी कळेल ना दशरथाला मुलगा झाला, निर्णय करता येईल. जटायू उडून गेला, पण जाताना एक वाक्य बोला, दशरथा आज वचन देतोय खरं, पण उद्या मुलगा झाल्यानंतर परत त्या मुलामध्ये ममत्व दडू नकोस. म्हणशील माझा मुलगा मी कसं देऊ तुला, ममत्व येणार नाही, वचन मोडणार तर नाही. अरे नाही, अजिबात वचन मोडणार नाही. म्हणले प्राण जातील पण वचन मोडणार नाही. ही रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय परवचन न जाई. राम राम. वा, ही तर ताकद आहे महाराज आमच्या भजनाची, परमार्थाची काय ताकद आहे. खरं म्हणजे आज आमच्या सहज राम सियाराम म्हणल्यानंतर पुढची उद्गार तुम्ही काढताय, ही आमच्या परमार्थाची ताकद आहे. तेवढं गोडीनं करा. मी माझा हात जोडून तुम्हाला विनंती आहे, आपल्या अंतकरणातून परमार्थ करा, थोडासा करा, मस्तीत करा भाऊ. लई करायची करा आणि दहा माळा जप करूच नका. काय कोण म्हणलं तुम्हाला दहा माळा जप करा? कोणत्या भावाने सांगितलं तुम्हाला? एकच करा, पण प्रामाणिकपणे चांगली करा बस. काही गरज नाही आम्हाला फार परमार्थ लोकांना दाखवायची. थोडासा करा पण चांगला. आज जसा मुखातून राम निघलं की तुमच्या पुढे निघतंय ना, याला अंतकरणातली गोडी म्हणतात. मला वाटतं ती गोडीतून झालं पाहिजे. वचन देतो म्हणले, वचन पूर्ण मोडणार नाही. ठीक आहे, झालं, वचन निघले, दशरथ राजे गेले, दशरथ राजे लग्न झालं, तुमचं सगळं रामायण पाठ आहे, मी वेगळा विस्तार करत नाही. दशरथ राजांचं लग्न झालं, पाच बायका घरामध्ये आल्या. अं, आ पाचच किती आल्या? पाचच आल्या का? हा म्हणजे तुम्ही जागी असता की. चला, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी तीन पत्न्या घरामध्ये आल्या. संसार थाटला गेला. विश्वामित्र आले, सानिध्यात पुत्र कामेष्टी झाला, संसार थाटला. परिणाम तेजस्वी मुलगा निघावा याच्याकरता पुत्र कामेष्टी यज्ञ करण्यात आला. प्रभू रामांच्या रूपामध्ये पहिला मुलगा आला, भरताच्या रूपात दुसरा मुलगा, लक्ष्मणाच्या रूपात तिसरा मुलगा आणि शत्रुघ्नाच्या रूपात चौथा मुलगा. चार मुलं जन्माला आली. चार मुलं जन्माला आली. दशरथ आला त्या ठिकाणी, मुलगा झाली. बातमी आली जटायूला. जटायू जंगलातून उडत आला. दशरथा, वचन दिलं होतं मला, मुलगा देशील पहिला, चल दे दत्तक. दत्तक नामा झाला. प्रभुरामांना हातात घेतलं, जटायूच्या पंखावर ठेवलं. खरं म्हणजे तेच प्रभुराम जटायूला दत्तक देण्यात आले. जटायू आनंदित झाला, आकाशानं घेऊन गेला, जंगलात गेला. चांगलं काय, वाईट काय, सत्य काय, असत्य काय, ज्ञान काय, अज्ञान काय, हित काय, अहित काय, हे सगळं त्या लेकराला शिकवायचं आहे. याला सांगायचं, बाबा ज्या दिवशी मी मरेल त्या दिवशी माझ्या शरीराचा अंत्येष्टी क्रिया व्यवस्थित कर, चांगली कर, एवढं मला सांगायचं आहे. त्यावेळेस बातमी आली नारदाला. ऐका बरं, नारदाला बातमी आली. नारदाला बातमी आल्यानंतर नारदाने भेट घेतली जटायूची. जटायू त्यांना कळून चुकलं, हा विश्वाचा मालक राम आहे आणि याला जर इथं थांबला तर याचं जे पुढचं कर्म करायचं अमोल दादा ते होणार होणार नाही. ते कर्म होण्याकरता ते कर्म होण्याकरता शिवनाथ दादा, ते कर्म होण्याकरता त्याला तिथे जाणंच आहे. जटायू कुणाचा मुलगा आहे? म्हणजे दशरथाचा. तुला दत्तक दिलाय. बरं, काय करायचं मुलाचं? काही नाही, याला सांभाळायचं, मोठं करायचं आणि याला सांगायचं, बाबा ज्या दिवशी मी मरेल त्या दिवशी माझ्या देहाची अंत्येष्टिक्रिया कर. नारदाने एक वाक्य उच्चारलं, धूपखेडाकर लक्ष देऊन ऐका बरं का. नारदाने सांगितले, बघ जटायू, तुझं मरण आणखी फार दूर आहे, या लेकराला तुझ्याकडे सांभाळण्यात मजा नाही. म्हणले एक काम कर, हे लेकरू जसं आणलंय ना तसं वापस नेऊन दे, वापस नेऊन दे. जटायूचे उद्गार आहे, नारद मुनी तुम्ही संत आहात, मग माझ्या मरणाचं काय? मी या मुलाला माझं मरण मेल्यानंतर त्याला अंत्यविधी करण्याकरता आणलंय, मग माझं मेल्यानंतर अंत्यविधी कोण करेल? त्यावेळेस नारदाने वाक्य वापरलं, हे बघ जटायू, तुला एक संत वचन देतोय, फक्त विश्वास ठेव, हाच मुलगा तू मरणाच्या अवस्थेमध्ये असताना हाच मुलगा तुझी अंत्येष्टी क्रिया करण्याकरता तुझ्याजवळ त्या क्षणाला हजर राहील. काही जरी झालं, अरे हा एक राजकुमार आहे, काही जरी झालं तरी सुद्धा संतांचं वचन आहे, हाच मुलगा तुझी अंत्येष्टी क्रिया करण्याकरता तुझ्याजवळ हजर असेल. मग भले की राजगादी त्यागून त्याला यावं लागेल, पण हाच मुलगा तुझ्याजवळ अंत्येष्टी क्रिया करण्याकरता हजर असेल. विश्वास ठेव, मुलगा तुझ्याजवळ ठेवू नको, मुलगा वापस नेऊन दे. विश्वास ठेवला महाराज एका पक्षानं संत वचनावर. शोकांतिका याची वाटते, पक्षानं विश्वास ठेवला संत वचनावर, आज माणसाला राहिला नाही, मोठी गोष्ट असेल. विश्वास ठेवला, मुलगा नेऊन दिला कुठे? दशरथ राजाकडे. काय बात आहे, मुलं लहान लहान मुलं सुद्धा लक्ष ऐकता. मुलगा दिला वापस नेऊन. आता ऐका, मुलगा कोणाचा आहे? दशरथाचा आहे. दत्तक दिला कोणाला?
जटायूला. परत आला मुलगा कुठे? अयोध्येमध्ये. आता मात्र तुमच्या सगळ्यांच्या स्मरणात आहे, कैकेयीच्या त्यावेळेस प्रभुरामजी मोठे झाले, प्रभुरामांचं लग्न झालं, दशरथाचा केस, कानाचा केस म्हणा, डोक्याचा केस म्हणा पांढरा झाला. त्यावेळेस त्यांच्या मनात आला की मी म्हातारा झालो, माझं पुढचं राज्य मुलाला दिलं पाहिजे. दवंडी पिटवली, जी दवंडी मी पहिल्यांदा म्हणून गेलो. त्यानंतर दवंडी पिटवली, सकाळ झाली, राजगादी मिळणार, राजगादी मिळणार. सगळी प्रजा रात्रभर झोपली नाही. जिकडे तिकडे सडा समर्जन, रांगोळी, गुढ्या उभारण्यात आल्या, आनंद साजरा झाला. पण सकाळच्या वेळेला तोच विश्वाचा मालक अनवाणी पायानं चपला खडाऊ पायामध्ये घालून विश्वाचा मालक अनवाणी पायानं वनवासाच्या दिशेने निघतोय. काय अवस्था असेल अयोध्येमध्ये. आता माझा सगळ्या धूपखेडकरांना एक प्रश्न असा आहे, जर या क्षणाला या क्षणाला विश्वाचा मालक प्रभुराम जर राजगादीवर बसले असते तर मला वाटतं प्रभुराम राजा झाल्यानंतर जंगलामध्ये एक पशु मेला म्हणून एक राजा पाचशे हजार किलोमीटरपर्यंत एक पशुची त्या ठिकाणी अंत्येष्टी क्रिया अंत्यविधी करण्याकरता गेला असता का? माझं वाक्य परत रिपीट करू का? जर विश्वाचा मालक इथे राजा झाला असता तर एक राजा एक पक्षी मेला म्हणून त्याचा अंत्यविधी करण्याकरता गेला असता का? माझं वाक्य कळतंय? गेला असताही अजिबात जाता आलं नसतं. मला वाटतं जटायूला मांडी द्यायची आहे, ते कर्म पहिल्यांदा करायचं आहे, संत वचन आठवायचं आहे, बापाने दिलेलं वचन आहे ते पूर्ण करायचं आहे. म्हणून विश्वाच्या मालकालाही कर्म रेख ओलांडता येत नाही. तेन चुके, महाराजांनी एक प्रमाण दिलं, तेन चुके ब्रह्मादिका तुका म्हणे कर्मरेखा. कर्मरेख देवालाही ओलांडता आली नाही, संतांनाही ती कर्मरेख कधी ओलांडता आली नाही. खरं म्हणजे आज आमच्या प्रभुरामांचा तो बावीस जानेवारीचा उत्सव आहे, एक वर्ष पूर्ण होत आहे, आम्हाला आनंद असला पाहिजे. आम्ही आज आमच्या लेकरांना श्रीराम सांगितले पाहिजे, आज आमच्या लेकरांना आम्ही तुकोबा शिकवले पाहिजे, आज आमच्या लेकरांना आम्ही ज्ञानोबा सांगितले पाहिजे, आज आमच्या लेकरांना आम्ही छत्रपती शिकवले पाहिजे. मला वाटतं त्याची आज जास्त गरज आहे, नाहीतर आजचा काळ हा प्रवाहित आहे. मुलांच्या डोक्यामध्ये काय भावना आहे मला माहिती नाही. आज आमचा तरुण इकडे आला पाहिजे. माझी एक विनंती असेल गावकऱ्यांना, तरुण इकडे येईल कसा याची आपण सगळ्यांनी बसून त्या ठिकाणी विन-, एक चर्चा करा की तरुण इकडे जास्त कसा येईल, तरुण इकडे आला कसा पाहिजे आणि तरुण इथे आल्यानंतर स्थिर कसं झाला पाहिजे, ही आज तरुणांची जास्त गरज आहे. मला वाटतं तरुण जर इथे आला तर हा मंडप शोभून दिसणार आहे.